नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजची रेसिपी अतिशय उपयुक्त आहे, स्त्रियांना तर फार उपयुक्त आहे आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये भरपूर असा उपयोग होणारी आहे. चला तर सुरुवात करूया. ह्या ठिकाणी एक वाटी आपण जवस घेतलेली आहे. वजनी पाहिलं तर 100 ग्राम इतकी ही जवस आहे. एक बाउल घ्यायचं, वरती आपल्याला चाळणी ठेवायचं आहे. चाळणीवरती आपण ही सुरुवातीला जवस जी आहे ती टाकून घेतलेली आहे. थोडीशी लहान चाळणी पडत असल्यामुळे मी चाळणी बदललेली आहे, थोडीशी मोठी चाळणी घेतली आहे, कारण पाणी टाकलं तर बाहेर पडेल ह्यासाठी आपण चाळणी बदललेली आहे. आता भरपूर असं पाणी टाकून आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. धुवून नाही घेतलं तरी चालते, साफ करून घेतलं तरी पण चालते, पण धुतल्यामुळे काय होतं अगदी खुसखुशीतपणा येतो आणि टेस्ट पण अगदी छान येते, त्यामुळे नक्की तुम्ही धुवून घ्या. आता ह्या ठिकाणी आपण जवसला धुवून घेतलेलं आहे आणि गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. कढई थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ही जवस टाकायचं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की जवस तर इतकी चिकटून बसलेली आहे, आता ही मोकळी कसं होईल? पण बिलकुल जवस ही चिकटून बसत नाही. जसं जसं भाजलं जातं हळूहळू आपण मंद आचेवर जेव्हा भाजतो तेव्हा हे पूर्ण जवस जी आहे ती पूर्ण मोकळी होते आणि एक एक दाणा जो आहे तो बाजूला होतो आणि चांगलं भाजली जाते. तुम्हाला पुढे लक्षात येईलच की किती जवस ही बाजूला झालेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, गॅस फुल किंवा अगदी लो करायचा नाही. मीडियम गॅस ठेवून आपल्याला ही जवस भाजायची, कारण जवस ही चांगली भाजली जाईल ह्या पद्धतीने आपण भाजून घेत आहोत. तर ओली असल्यामुळं कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे आपला गॅस मीडियम ठेवूनच व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी अगदी छान आपली जवस जी आहे ती गरम झालेली आणि मोकळीसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी 2च मिनिटात ही जवस मोकळी होऊन जाईल. भरपूर विटॅमिन्स, फायबर्स असतात. दुसऱ्या आपण चटण्या खातो त्यामध्ये तर अतिशय फॅट असतो, पण बिलकुल जवसामध्ये फॅट नसतो, त्यामुळे चटणी ही आवर्जून आपल्या रोजच्या जेवणामध्ये असलीच पाहिजे. जर चटणी बनवणं होत नसेल तर आपण जवस भाजून सोपमध्ये मिक्स करून ठेवलं तरीसुद्धा चालते. पण ह्या ठिकाणी खमंग अशी आपण चटणी बनवणार आहोत, पण ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही नक्की पहा आणि एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. आता जवस तर आपली ही भाजून झालेली आहे. आता अगदी चटचट उडेपर्यंत अगदी त्याचा आवाज येतो आणि जवस जी फुटली जाते तेव्हा लक्षात येतं की जवस ही चांगली भाजलेली आहे. त्या अगोदर आपल्याला गॅस बंद करायचा नाही. आता ह्या ठिकाणी तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल की आपली ही जवस जी आहे ती परफेक्ट भाजलेली आहे आणि चटचट उडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. जेव्हा असा आवाज येतो चटचट तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे, पण गॅसवरती कढई अशीच ठेवायची आणि थोडंसं आणखीन आपल्याला हलवत राहायचं आहे. आता ह्या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित आपली परफेक्ट जी जवस भाजून झालेली आहे ती आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जवस भाजण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिट लागलेले, जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर जवस ही भाजली जाते. आता आपण जी जवस भाजली ती प्लेटमध्ये सुरुवातीला काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकायचे. कमी जास्त तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता, पण अगदी मी थोडेसे शेंगदाणे ह्या ठिकाणी टाकलेले आहे. आता शेंगदाणे सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे.
शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहे. सर्व जिन्नस आपल्याला गॅस मिडियम ठेवूनच भाजून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी जितके आपण शेंगदाणे घेतले तितकेच आपण तीळसुद्धा टाकलेले आहेत. तीळसुद्धा आपले छान भाजून झाले. तीळसुद्धा अगदी चटचट उडेपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजून झाले की ह्या ठिकाणी आपण किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. अगदी थोडंसं आपल्याला ते सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडं भाजत आलं की त्यामध्ये आपण ह्या ठिकाणी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तर अतिशय उपयुक्त आहे, आवर्जून टाका, जास्तीचा टाकला तरी चालतो. आता ह्या ठिकाणी खोबरं आणि कढीपत्ता चांगलं भाजून झालेला आहे. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल अगदी कुरकुरीत आपला हा कढीपत्तासुद्धा भाजून झाला आहे. आपण तेलाचा ह्या ठिकाणी एकही थेंब वापर केलेला नाही, कारण 1 ते 2 महिने आरामात ही चटणी टिकते. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, बिलकुल त्याचा उग्रवास वगैरे काहीच येणार नाही, जशा तशी चवी आपली चवसुद्धा बदलणार नाही. ह्या ठिकाणी 1 चमचा इतके जिरेसुद्धा भाजून घेतलेले आहे. जिरेसुद्धा भाजूनच टाका, त्याची टेस्ट अगदी छानच येते. आता ह्या ठिकाणी 5-6 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा इतका आपण लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार जास्त कमी करू शकता. आता जिन्नस जे भाजून घेतलेले आहेत ते हळूहळू आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जे की लाल तिखट मीठ जे आहे ते पूर्ण एकसारखं मिक्स होईल आणि जी आपण चटणी बनवत अतिशय टेस्टी होईल. त्यासाठी आपण सुरुवातीला मिक्स करून थंड करून घेतलेलं आहे. थंड करून घेणं खूप गरजेचं आहे. आता पूर्ण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ते चांगलं त्याचं एक वाटण तयार करायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक 2 मिनिटं चांगलं वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी मस्त आपली ही खमंग घरभर वास पसरलेली चटणी बनवून तयार झालेली आहे. दह्यासोबत किंवा भाकरीसोबत तर अप्रतिम चवीची लागते. एक वेळेस तुम्ही एकदा ट्राय केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की चटणी कशी झाली आहे किंवा तुम्ही चटणी कशी बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. चटणी पूर्ण आपण प्लेटमध्ये काढून घेतली आहे. भरपूर अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. इतकी चटणी बनवलेली आहे आपण एखाद्या बाउलमध्ये जर भरून ठेवलं तर मुलांना चपातीसोबत खाण्यासाठी सुद्धा भन्नाट लागते. तूप 1 चमचा चटणीवर 1 चमचा तूप टाकून जर मुलांना चपातीसोबत खाण्यासाठी दिलं तर सुद्धा चपाती एकदम पटकन मुलं संपवतील, भाजीसुद्धा लागणार नाही. ह्या ठिकाणी चटणी जर बनवून झाली, चटणी ही कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा किंवा चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील.
आता चटणी तर पाहिली, पण आता पाहूया खमंग चमचमीत झणझणीत असा पदार्थ. चला आता सुरुवात करूया.
खूप स्वागत. ह्या ठिकाणी वाटी आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने सेम आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी इतकं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, 1 चमचा इतक्या ओवा घेतल्या आहेत, ते आपल्याला थोडंसं चोळून टाकायचं आहे.
1 चमचा इतके जिरे टाकलेले आहेत. 1 चमचा लाल तिखट टाकायचे, पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. भरपूर अशी आपण ताजी मेथी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ताजी अशी कोथिंबीर कट करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी सर्व जिन्नस आपले टाकून झाले. शेवटी आपण लसण ठेचून टाकलेलं आहे. आपण खलबत्त्यात ठेचलेलं लसण टाकलेलं आहे. भरपूर असे आपल्याला तीळ टाकायचं आहे, अगदी खमंग आणि चटपटीत होतात. आता सर्व जिन्नस जे आपण टाकले ते व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला जेव्हा चपाती भाजी बनवण्यासाठी वेळ नसतो तेव्हा अतिशय पौष्टिक आणि मुलांना डब्यासाठी देण्यासाठी घाई गडबडीमध्ये सुद्धा आपण हे बनवू शकतो. आता ह्या ठिकाणी पाणी आपल्याला ॲडजस्ट करत करत पीठ मळून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे जसं आपण थालीपीठला पीठ मळतो त्या पद्धतीनंच लूज थोडंसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. नेहमी आपण वेगवेगळ्या पिठाचे थालीपीठ बनवतो, पण बाजरीच्या पिठाचे थालीपीठ अतिशय पौष्टिक आहे. जेव्हा थंडी चालू असते तेव्हा आपण एकदा तरी असे पराठे किंवा थालीपीठ करून खायला काहीच हरकत नाही. नेहमी तर आपण ज्वारीच्या पिठाचे खातोच. आता ह्या ठिकाणी थोडंसं पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. बघू शकता ह्या पद्धतीची आपण कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की एखादा कॉटनचा रुमाल घ्यायचा, ते स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घेतलेलं आहे. आता त्यावरती नेहमीप्रमाणे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे. अगदी हा व्हिडिओ तर मी डब्यासाठीच बनवलेला आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्येच व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला पाहता सुद्धा लक्षात येत असेल. अगदी सकाळचे 6चा टाईम होता तेव्हा हे थालीपीठ बनवलेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण थालीपीठ व्यवस्थित थापून घेणार आहोत. लहान मोठ्या आकारामध्ये जसं हवे तसं आपण छोटे मोठे थालीपीठ ह्या ठिकाणी बनवू शकतो. आता ह्या पद्धतीने थालीपीठ बनवून झालं की मधोमध आपल्याला थोडंसं छिद्र पाडायचे. छिद्र पाडून झालं की गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तव्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. पहिला थालीपीठ जेव्हा टाकतो तेव्हा थोडंसं चिकटत असतं, दुसरे थालीपीठ आहे ते अगदी व्यवस्थित तयार होतात. आता ह्या ठिकाणी थोडंसं पाणी शिंपडलं की पटकन हा रुमाल निघतो. आता थोडंसं आपल्याला आणखीन वरतून थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ जे आहे, कारण लोखंडी तवा आहे, थालीपीठ चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं मी ह्या ठिकाणी तेल टाकून घेते. नॉनस्टिक तवा असेल तर बिलकुल चिकटत नाही, तेलसुद्धा टाकायची गरज पडत नाही. पण होईल तितकं शक्य लोखंडीच तवा वापरा स्वयंपाकासाठी. रोजच्या स्वयंपाकात लोखंडी तव्याचा वापर जास्तीत जास्त केला अतिशय उपयुक्त आहे. मी सुद्धा नॉनस्टिक पॅन वापरते, पण होईल तितकं शक्य रोजच्या स्वयंपाकामध्ये लोखंडीच तवा वापरते. आता ह्या ठिकाणी थालीपीठ टाकून झालं की त्यावरती आपण झाकण ठेवलं आहे 2 मिनिटाकरता, जे की छान वापरलं जातं आणि अगदी छानच टेस्ट थालीपीठला येते. आता झाकून झालं की 2 मिनिटाकरता आपल्याला झाकण काढायचे. थालीपीठ छान वापरलेलं आहे, पाहताच तुम्हाला रंगावरून लक्षात येत असेल. अगदी मऊसर आपलं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. नेहमीपेक्षा वेगळे पीठ घालून आपण हे थालीपीठ बनवलेलं आहे, अतिशय पौष्टिक आहे. आता एका साईडनं व्यवस्थित झालं की आपण दुसऱ्या साईडनं सुद्धा असंच थोडंसं तेल टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. खरपूस होईपर्यंत आपल्याला चांगला गॅस मिडियम ठेवून भाजून घ्यायचे. त्या पद्धतीनेच आपण दुसरे सुद्धा थालीपीठ पटापट आपण बनवून घेणार आहोत.
अगदी फटाफट आपले हे थालीपीठ बनवून तयार होत आहे. दह्यासोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असे थालीपीठ आहेत. तर सर्व थालीपीठ झटपट आपण तसेच बनवून घेऊ. सर्व थालीपीठ बनवून झालेले आहेत. दह्यासोबत खाण्यासाठी थालीपीठ हे तयार आहेत. आपण आता प्लेटमध्ये लावून घेणार आहोत. अतिशय टेस्टी हे थालीपीठ आहेत. एक वेळेस नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हे थालीपीठ कसे झाले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.